समजा बेन्झिनला CHO असेल, ह्याला असेल Benzaldehyde. हे Benzaldehyde कशात असते माहिती आहे का? बदाम. ज्याला वाचलं विसरतंय त्यांनी दररोज 5 बदाम तरी खायला पाहिजे. बदाममुळं ब्रेन लवकर थकत नाही बेटा. सेपूची भाजी खायला पाहिजे. सेपूची भाजी it's a brain promoter, ते ब्रेनला इंटेन्सिव्ह बनवतात सेपूची भाजी. तू काय खाते? पिझ्झा, जे कुत्रे खातात, डुकर खाते, त्याला महत्व आहे का? लक्ष दे बेटा. अरे जरा जरा पौष्टिक आहार घ्यायचा. काही लोक पिझ्झा, ते वडापाव जे कुत्र्याचे आहार आहेत, लक्ष नाही का? काय जरा आता काय बोलावं, काही जाते मास्तर या व्हिडिओमध्ये रागवायला लागले. काही काही लोकांना पाणीपुरी बाबा, काही मुलींना पाणीपुरी आवडते. बाबा बाबा बाबा, ज्याला पाणीपुरी आवडते त्याने समजायचं मागच्या जन्मी आपण भिकारी होतो, चुकून यावेळेस चांगल्याच्या पोटी जन्म घेतला. लक्षात ठेवाय का, पाणीपुरी सगळ्यात भिकारी यार. सायन्स काय सांगतोय, दररोज 20 दिवस कंटिन्युअस पाणीपुरी खा, तुमच्या दोन्ही किडन्या फेल होतात. इतकी ताकद आहे पाणीपुरीमध्ये. प्रयोग करून बघा, मला सांगा. Benzaldehyde, लक्ष द्या का, आता काय बोलावं तुम्हाला. बेन्झिन रिंगला डायरेक्ट OH ग्रुप असेल, याचं नाव काय असेल? फिनॉल. लिहा असं नाव फिनॉल. ह्या प्रत्येकाचा मॉलिक्युलर फॉर्म्युला लिहा, सिग्मा बॉन्ड पाय बॉन्ड लिहा. अय पाणीपुरीवाली ताई इकडे बघ, काही मुलींना ते पाणीपुरीचा गाडा बघितला, गाडी पुढे जातच नाही, तिथं काय किती कसं रे तुम्हाला, कसे आहात तुम्ही विद्यार्थी आहात, मला काही कळत नाही. ते पाणीपुरीवाला माणूस असते बघा, त्याला असं घेरू घेरू सगळ्या पोरी थांबतात. ऐका लक्ष द्या, हातात प्लेट घेऊन, ती एकच बकेट, ते एकाच बकेटमध्ये ते बुडू, ते 30 प्लेट तिथं धुतोय, त्या एकाच कपड्यानं पुसतोय, आरा रा रा बट बट हातानं बुडू बुडू ते पाणी टाकतंय. मला सांगा, दुपारी 3 पासून ते एका जागी थांबले असते, त्याचं काय काय खाजत असेल, त्यानं कुठं कुठं हायर जा बाबा, जाऊ द्या बाबा. ऐका, खा पाणीपुरी खा, लक्ष द्या का बाबा, मी काय सांगतो, फिनॉल. ए मास्तर, समजा बेन्झिनला NH2 group असेल, काय नाव झालं? Aniline. असं नावासहित खूप एकाखली छान छान लिहा बेटा.